पुस्तके आणि चांगली माणसं ही लगेच कळत नाही, त्यांना वाचावंच लागतं असं म्हणतात. तर हे पुस्तक सफर खूबसूरत है मंजिल से भी आज येथे सवलतीच्या दरात विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याचा सगळ्यांनी जरूर लाभ घ्यावा. आणि ह्याचबरोबर मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे असांते साना किनिया हे इंग्रजी पुस्तकसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुमचे आप्तेष्ट असतील ज्यांना मराठी वाचन जमत नसेल किंवा ज्यांनी मराठी पुस्तक वाचून झालं आहे आणि आता इंग्लिश पुस्तकाचा आनंद घ्यायचा आहे, तर त्यांनी हे पुस्तक जरूर विकत घ्यावे. आज ह्या पुस्तक प्रकाशनासाठी आपण लेखिकेचे अभिनंदन करत आहोतच, पण याबरोबर आज एक दुग्ध शर्करा योग असा आहे की आज त्यांचा वाढदिवसही आहे. तर त्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत. तर ज्यांच्या कल्पनांनी ह्या पुस्तकाने आकार घेतलाय आणि ज्या संवेदनांनी शब्दांना जीवन दिलं आहे, त्या आपल्या लेखिकेला वर्षा कुवळेकर यांना मी मनोगतासाठी मंचावर येण्याची विनंती करते.